लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
शंभरी साजरी होणारी तांदुळवाडी कदाचित एकमेव शाळा असेल असं तहसीलदार पाटील यांनी म्हटलंय. तर जिल्हा परिषद शाळा देत असलेला विचार आणि संस्कारांची शिदोरी इतर ठिकाणी मिळणार नाही असं विकास अंत्रे यांनी म्हटलंय. राज्यातील कदाचित एकमेव शाळा ही असेल ज्या शाळेची शंभरी साजरी होतीये, ही निश्चितच समाधानाची बाब आहे. आपण देखील जिल्हा परिषद शाळेचा विद्यार्थी असल्याचा अभिमान वाटतो. आज पटसंख्या कमी असली तरी हेच विद्यार्थी उद्या तांदुळवाडी गावचं नाव नक्कीच पुढे नेतील. शाळेबाबत ग्रामस्थांनी दाखवलेला आदर इतरांना प्रेरणादायी ठरेल असा विश्वास तहसीलदार नामदेव पाटील यांनी व्यक्त केला. राहुरी तालुक्यातील तांदुळवाडी येथे जिल्हा परिषद शाळा शताब्दी वर्ष गुणगौरव सोहळा तसेच वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रम प्रसंगी तहसीलदार पाटील बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी साहित्यिक आणि वृत्तसंपादक विकास अंत्रे होते. पंचायत समितीचे गटशिक्षणाधिकारी मोहनीराज तुंबारे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल पवार, केंद्रप्रमुख सरस्वती खराडे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष पत्रकार विनीत धसाळ, बाळासाहेब पेरणे, शरदराव पेरणे, प्रभाकर म्हसे, भास्कर पेरणे, पोलीस निरीक्षक विशाल खैरे यांचीही उपस्थिती होती.
कंधों से मिलते हैं कंधे, कदमों से कदम मिलते हैं। हम चलते हैं जब ऐसे तो दिल दुश्मन के हिलते हैं।
यावेळी ज्येष्ठ नागरिक, आजी माजी सैनिक, आजी माजी शिक्षक तसेच विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या माजी विद्यार्थ्यांचा सन्मान केला गेला. तर शाळेतील गुणवंत विद्यार्थ्यांचाही प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या गीतांनी सर्वांचीच मनं जिंकली. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष विनीत धसाळ यांनी केलं. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा.